तुम्ही राजकारण करताय का? माझ्या पांड्यातल्या एखाद्या गरीबाच्या पोराला तुम्हाला वाटलं नाही की ह्याला एक डझन भर वह्या घ्यावात आणि द्यावात? ह्या पट्ट्याने एकदा नाही, वर्षात दोनदा वह्या दिल्यात. दिल्यात का नाही? आणि आज मी सांगतो, पुढचं 5 वर्ष सुद्धा तुम्हाला पहिली ते सातवी पर्यंत जे विद्यार्थी आहेत माझे, तुमच्या पांडे गावाला 5 वर्ष पहिली ते सातवी पर्यंत ज्या मुलं आणि मुली त्यांना त्या ठिकाणी लागणारं शालेय साहित्य द्यायचं काम मी त्या ठिकाणी करणार आहे. फक्त येणाऱ्या 7 तारखेला तुम्ही चुकू नका, मी चुकणार नाही. कारण आपल्याला अहो काय मी इतकं वाईट केलं ह्यांचं, 2-2 3-3 माझे आमदार, एक आमदार, आणि आता ते तर कमी पडतंय म्हणून मला तर काल कळलं इथं आमचे मित्र चालते 12-13 नगरसेवक येऊन गेले. अरे काय नेमकं मी एवढं काय वाईट केले? बरं मला पाडायचं एवढं मोठं षडयंत्र का? त्याच्या मागचं कारण तरी पाहिजे ना.
लक्ष्मीचं देवळाचं बोला संतोष भाऊ. 21,000 कुठल्याही पुढाऱ्याने आम्हाला दारात उभा केलं.
माझ्याकडे त्या दिवशी 4-5 आपले बुजुर्ग मंडळी आले. आई मरीमाताचं त्या ठिकाणी मंदिराचं काम चालू आहे, तर त्या ठिकाणी मला सांगितलं की आम्ही येणाऱ्या प्रत्येक पुढाऱ्यालाही करणार आहे. मी म्हणलं मी पुढारी नाही, म्हणलं मी पांडे गावातला ग्रामस्थ आहे, तुम्ही सांगायचं आणि मी ऐकायचं. त्यांनी म्हणले असं, मी म्हणलं तुम्ही म्हणता तसं, बरोबर का? अहो ते रक्तात लागतो, मोठमोठ्या गप्पा मारायच्या, 5-5 वर्षांनीच गावात यायचं. सरपंच साहेब, तुमच्या दलित वस्तीमध्ये बोरमध्ये मोटर नव्हती. माझी बायको राणी संतोष वारे, तिचा जी भत्ता येतो ना मिटिंगचा भत्ता, आपल्या त्या ठिकाणी महादेव भोसले चेक आणला होता, मी चेक, तो चेक त्यांच्या हवाली केला आणि आपल्या दलित वस्तीतल्या बोरमध्ये मोटर टाकली. त्यावेळेस ते आपल्या दलित वस्तीत प्यायला पाणी मिळालं. 3 लाख रुपयाचा ॲक्वा फिल्टर त्या ठिकाणी बसवला. बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी मला वाटतं 5-6 महिने पाणी पिले. परंतु कसं आहे माहिती का, लग्न करून दिल्यानंतर नवऱ्याची जबाबदारी असती बायको सांभाळायची. आता मी ते ॲक्वा फिल्टर दिला, तुमच्यावर बापाने नाही सांभाळला, त्याला मी काय करू? अहो ती मी त्या दिवशी प्रचाराला आल्यानंतर बघितलं त्याची किती वाईट अवस्था आहे. अख्खं गाव पाणी नेत होतं तिथं 1 रुपया टाकून. तुमच्यात काम करण्याची धमक नाही. एखाद्याने काम केलंय त्याला बी तुम्ही नाव ठेवणार आहे.
मी ज्या वेळेस सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 8 बी 9 बी वाजेपर्यंत त्या ठिकाणी गोरगरीब शेतकऱ्यांना, म्हणजे आत्ताच आमच्या मित्र सुनील भोसलेंनी सांगितलं, रेशन कार्डचं काम असू द्या, पोलीस स्टेशनचं काम असू द्या, तहसीलचं काम असू द्या, एखाद्या आरोग्य सिव्हिल हॉस्पिटलचं काम असू द्या, पंचायत समितीतलं काम असू द्या, ही काय करणार, तुम्ही फोन लावला की तू तिकडून फोन येणार तुमच्या गावातल्या पुढाऱ्याला. गावातल्या पुढाऱ्याने म्हणायचं मी जरा रानात आहे, तुम्ही तिथं थांबा, मी येतो. तुम्ही वाट बघूस तर तिथलं ऑफिस बंद होईल, पण तो काय गावातला पुढारी तिथे येणार नाही. त्याच्यामुळे अपने को पुढारी बिडारी नहीं चलता है, अपना डायरेक्ट सीधा कनेक्शन आपके साथ है. कुणी फोन लावा गावातला, नाही फोन उचलला तिथून पुढं. आणि संतोष वारे काय थांबणार रसायन नाहीये साहेब. ह्यांना असं वाटत असेल की आता ही पडलं बिडलं तर परत कशाला नाद करतंय. माझ्या रक्तात राजकारण नाहीये साहेब. माझे नाळ ह्या सर्वसामान्य शेतकऱ्याशी, ह्या मतदार राजाशी, आणि मी जातीवादी नाहीये. मला सगळ्या जाती धर्माची माणसं चालतात. चला मी पलीकडल्या वाड्यात जाऊन बसतो, ताट घेऊन चुरून भाकर खातो, तुम्ही खाताय का बघू बरं? अहो तुम्ही नाव ठेवता त्या लोकाला. आम्हाला सगळं चालतं का तर आम्ही ते दिवस काढलेत, बघितलेत. म्हणून या पांडे ग्रामस्थांना माझी विनंती आहे, कुणाच्या भूलथापाला बळी पडू नका. आता सुनील रावांनी सांगितलं लक्ष्मी दर्शन होईल, घ्या, सोडू नका. ह्यांच्या कष्टाचं नाहीये, सगळं फुकाटचं आहे. ह्यांना द्यायचंच असतं तर आत्ता देतात का 5 वर्षात दिलं नाही? अहो या गावात अण्णाभाऊ साठे जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती असेल, का हो यांनी आतापर्यंत कुठल्या एखाद्या जयंतीच्या कार्यक्रमाला हजेरी लावली नाही? का तुमचे वर्गणी जात होती का 5-10 हजार रुपये म्हणून? साहेब माझ्या दारात आलेला एक बी माणूस मी माझ्या कधी माघारी पाठवलं नाही. म्हणून या पांडे ग्रामस्थांना माझी विनंती आहे. अहो कोण आहेत आता ही सगळे तुम्ही बुजुर्ग मंडळी, मोठी माणसं घरात आहेत, ज्याला गरज आहे, खरंच ज्याला गरज आहे ती आज या ठिकाणी माझ्या समोर येऊन बसलाय. पण तुम्ही माझ्या मानवमान टाकली, लक्षात ठेवा, जीव गेला तरी बेहतर, पण तुमच्या केसाला बी धक्का लागणार नाही, तुमचं एक काम बी नडून देणार नाही. एवढा आत्मविश्वास तुम्हाला मी या ठिकाणी देतो. अहो कोण आमचे कार्यकर्ते ही सगळे आम्ही पोरग बारग.
बघा, आणि ग्रामपंचायतचं इलेक्शन आलं की मग मात्र का नाही पारावरच्या गप्पा तर अशा जोरात असतात, काम तुझं झालं म्हण समज. बाबा काळजी करू नका, आपलं इलेक्शन संपलं की गावात कॅम्प लावतो, रेशन कार्ड प्रत्येकाला, ज्याला नाही त्याला रेशन कार्ड मिळणार, काळजी करू नका. म्हणून या पांडे ग्रामस्थांना माझी विनंती, माझ्या सगळ्या युवक मित्रांना विनंती आहे की कुणाच्या बोलदापाला बळी पडू नका. येणाऱ्या 7 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस समोर बटन दाबून प्रचंड मताने विजय करा. कारण आज या ठिकाणी आमच्या मित्रांनी सांगितलं की आज शेतकऱ्यावर होणारा अन्याय, कांदा बाजार, आपल्या रानात कांदा आला की ह्या भाजपवाल्यांनी काय करायचं माहिती का, लगेच 2 नाही तर 3 रुपये आणायचा. शेतकरी मेला काम करून, यांनी काहीच केलं नाही आतापर्यंत, फक्त वाटोळं करायचं काम चालू आहे. आपण इतकी मोठी नाही तर आपल्याला वरच्या लेवलचं राजकारण बी करायची गरज नाही. परंतु मी एक तुमच्याच घरातला कुटुंबातला सदस्य म्हणून लय मोठ्याच्या नादी लगू लागायला आपल्याला, आपण सगळे एक कुटुंब म्हणून आज या ठिकाणी सगळ्यांनी मला एकटं पाडलंय. मी जिथं जिथं काम केलं तिथं प्रत्येकापाशी प्रामाणिकच काम केलं. काही चुका कुणाकोण झाल्या असतील, आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांनी बी माझ्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु त्यांना त्या ठिकाणी यश आलं नाही. मी त्यांचं बी आभार मानतो की त्यांनी मला उभा राहण्यापर्यंत होईना पण त्या ठिकाणी साथ दिली. म्हणून आपण सगळेजण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहताल. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. रात्री अपरात्री मला कधी पण फोन करा, तुमच्या सेवेसाठी मी हजर आहे. माझ्या घराला पायऱ्या नाहीत, माझं घर खालीच आहे, माझ्या घराला गेट बी नाही, वॉचमन बी नाही. नुसतं दार जरी वाजवलं, बेल आहे ती पण बंद पडलेली आहे, निशी कडी जरी वाजवली तरी त्या ठिकाणी आपलं जे काम आहे ते मार्गी लागेल. आल्यानंतर आपला आदरपूर्वक चहा पाणी, मी घरी नसलो तरी तुम्ही ज्याला मतदान देणार आहेत त्या राणी संतोष वारे त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. तुम्ही अजिबात चिंता करू नका. फक्त येणाऱ्या 7 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून तसंच या ठिकाणी शिवाजी जाधव आपले पंचायत समितीचे उमेदवार आहेत, त्यांनाही त्या ठिकाणी आपण मतदान करताल अशी अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करतो. खरंच पोटतिडकीने मी हात जोडून तुमच्या पाया पडून विनंती करतो की 7 तारखेला खरंच तुम्ही आपलं अनमोल मत विकू पण नका आणि चुकीच्या माणसाला देऊ पण नका. 5 वर्ष तुम्हाला त्या ठिकाणी पश्चाताप करायची वेळ येईल असं तुम्ही मतदान देऊ नका, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण सगळेजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपलंही त्या ठिकाणी आभार मानतो. आणि मतदाना दिवशी कुठं जर कुणाचं लग्न असेल, कुठं कुणाला बाहेर जायचं असेल, अगोदर आपलं मतदान करा आणि नंतर गावाच्या बाहेर पडा, एवढंच या ठिकाणी बोलतो. काय चुकलं असेल तरी क्षमा मागतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद.